साद माणुसकीची यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. UDISE plus 2024-25 इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना मोबाईलच्या सहाय्याने आपण कशी add करायची याची माहिती प्रात्यक्षिकासह आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम गुगलवर जाऊन UDISE plus 2024-25 type करायचं आहे. पेज ओपन झाल्यानंतर पहिल्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर स्टेट विचारलं जाते. आपण आपलं महाराष्ट्र हे स्टेट तिथे add करायचं. त्यानंतर आपल्याला आपल्या शाळेचा युजर ID, password आणि कॅप्चा कोड टाकून आपल्याला UDISE प्लसच्या साईटवरती लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला 24-25 या टॅबला क्लिक केल्यानंतर आपण UDISE प्लसच्या पेजवर जातो. यामध्ये इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना add करा असं आपल्याला ऑप्शन दिसते. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना add करायचं आहे. त्यात पहिलं ऑप्शन येते मित्रांनो, स्टुडंट नेम. यामध्ये फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम जे आहे ते आपल्याला टाईप करायचं आहे आणि दाखल खारीजवरूनच आपल्याला बघून व्हेरीफाईड करूनच मित्रांनो ही माहिती भरायची आहे. यामध्ये आपण जेंडर सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ ही सुद्धा माहिती आपल्याला दाखल खारीजवरून बघायची आहे. यानंतर आपल्याला मदर नेम चुकू नये याची काळजी घ्यायची आहे, कारण ही माहिती दुरुस्त होत नाही. त्यानंतर आपल्याला फादर नेम मित्रांनो टाईप करून ती माहिती पूर्ण करायची आहे. यानंतर आपल्याला आधार क्रमांक हा सुद्धा अचूक असावा, कारण विद्यार्थी व्हेरिफिकेशनसाठी याची फार गरज असते. यानंतर आधार कार्डवर असलेली माहिती, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम हे जसच्या तसे आपल्याला इथे फिल करायचं आहे. मित्रांनो, ही माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला सेव्ह बटनवर क्लिक करायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे name, father name, mother name आणि डेट ऑफ बर्थ पुन्हा एकदा व्हेरीफाईड करायचं आहे, कारण ही माहिती आपल्याला पुन्हा दुरुस्त करता येत नाही. ही माहिती एक दोनदा बघायची, काळजीपूर्वक बघायची आणि आपण कन्फर्म करायचं आहे. मित्रांनो, कन्फर्म केल्यानंतर आपल्याला add न्यू स्टुडंट हा टॅब ओपन होतो आणि नवीन विद्यार्थी आपण जोडू शकतो. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास असेच शैक्षणिक व्हिडिओ बघण्याकरता आमच्या साद माणुसकीची यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.